रेल्वे स्टेशन अहमदनगर परिसरात 15 मार्च रोजी पहाटे 4 वाजता मोपेड गाडीवरून संशयितरित्या दोन मुले फिरताना रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Tanveer Shaikh, police constable Arjun Phunde, home guard Chandrakant Gaikwad यांनी या मुलांना हटकले असता त्यातील एक मुलगा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. दुसऱ्या मुलास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता तो विधी संघर्षित बालक असल्याचे लक्षात आले. त्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कोकाटे यांनी पंचांगसमक्ष झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक होंडा ॲक्टिवा कंपनीची बिगर नंबरची मोपेड, एक काळ्या रंगाचे लोखंडी धारदार हत्यार, लोखंडी कोयता, ओप्पो कंपनीचा आणि रिअलमी कंपनीचा असे दोन मोबाईल फोन सापडले. त्याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये शस्त्र अधिनियम 4/25 प्रमाणे 15 मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी दिलेल्या आदेशान्वये विधिसंघर्षित बालकाकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता तो आणि त्याचा साथीदार रात्रीच्या वेळी शहरात फिरून एकट्या दिसणाऱ्या इसमांना टार्गेट करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून मोबाईल, रोख रक्कम चोरी करत असल्याचे, तसेच चोरी केलेले मोबाईल त्यांचा मित्र अभिषेक केशव पवळ, राहणार गांधी मैदान अहमदनगर यास विक्री करण्याकरता देत असल्याचे सांगितले. गुन्ह्यात एकूण 6 मोबाईल जप्त करण्यात आले असून अधिक तपास चालू आहे. नमूद विधिसंघर्षित बालकाच्या ताब्यात मिळालेली मोपेड आणि ओप्पो मोबाईल हा चोरीचा असल्याचे त्यांनी सांगितले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Tanveer Shaikh, Shahid Shaikh, police Naik Avinash Waghchaure, police head constable Bhand, police constable Deepak Rohokale, Satyajit Shinde, Tanaji Pawar, Pramod Lahare, Atul Kajale, Suraj Kadam, Somnath Kekan, Shivaji More, Mahesh Pawar, Abhay Kadam, Amol Gade, Sujay Hiwale, Amol Gade, home guard Chandrakant Sonawane यांनी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.